नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, काल सायंकाळी जे आहे समाज कल्याण विभागाअंतर्गत जे आहे परीक्षेचं सविस्तर वेळापत्रक मित्रांनो देण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये आपली परीक्षा येत्या 4 मार्चपासून सुरू होत आहे, जे की 19 मार्च जे की परीक्षेची शेवटची तारीख आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आपली जी की परीक्षा होणारी आहे. जर तुम्ही याचा टाइमटेबलचा आपला सविस्तर व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देण्यात आलेली आहे, तुम्ही तेथून संपूर्ण काही जो टाइमटेबलचा व्हिडिओ आहे तुम्ही ते एक वेळेस काळजीपूर्वक पाहून घ्या. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे आहे आपली एक्सपेक्टेड क्वेश्चनची जी आपली मॅरेथॉन चालते किंवा जी प्रश्नांची सिरीज असते ती सुरू करा. तर मित्रांनो, आजपासून जे आपण ती marathon series expected question series आपण सुरू केलेली आहे, जे की समाज कल्याण विभागासाठी जेवढे काही उर्वरित दिवसांमध्ये परीक्षा पूर्व आपल्याला जेवढे प्रश्न कव्हर करता येतील आपण शक्यतो तेवढे प्रश्न आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, कारण का एक्झामच्या दृष्टिकोनातून अतिसंभव व एक्सपेक्टेड क्वेश्चन्स आपण या ठिकाणी जे की तुम्हाला उपलब्ध करून देत असतो. आणि हे जे प्रश्न आहेत मित्रांनो तुमच्या सर्व पदांसाठी, म्हणजे की तुम्ही कोणत्याही पदाकरता अर्ज केला असेल, ज्यामध्ये गृहपाल अधीक्षकचा असो किंवा समाज कल्याण निरीक्षक असो किंवा टंकलेखक या पदासाठी तुम्ही अर्ज केला असेल तर त्या सर्वच पदांसाठी हे TCS pattern आधारित प्रश्न तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण असणारे आहेत, कारण का यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन देखील आपण इन्क्लूड केलेली आहे. तर मित्रांनो आपण आता या व्हिडिओमधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न, तर यामधला आपला प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, भारतात नागटिब्बा शिखर कोठे आहे? तर हे जे नागटिब्बा शिखर आहे जे की कोण्या ठिकाणी आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की उत्तराखंड या राज्यामध्ये जे थोडक्यामध्ये नागटिब्बा जे की शिखर आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न 2 असा आहे पुढचा, देवधर ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर देवधर ट्रॉफी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की क्रिकेट या खेळाशी संबंधित ही जी आहे थोडक्यात देवधर ट्रॉफी आहे. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर तुम्हाला स्पेशली आपली समाज कल्याणची प्लेलिस्ट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ज्याची लिंक आहे, ज्यामध्ये आपण विषयानिहाय ज्यामध्ये आपण प्रश्न कव्हर केले, ज्यात तुम्हाला GK, math, reasoning, Marathi grammar, English grammar या सर्व विषयाचे तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओज पाहायला मिळणारे असतील. त्यामुळे तुम्ही ते सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्सची आपली लिंक जरूर चेक करा. त्यानंतरचा प्रश्न आपला तिसरा असा आहे, पुढीलपैकी कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या काळात रेल्वे, टपाल, पोस्ट तिकीट आदींची सुरुवात करण्यात आली म्हणून त्याला आधुनिक भारताचा निर्माता असे म्हणतात? तर कोणाच्या काळामध्ये? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात डी, जे की लॉर्ड डलहौजी. तर लॉर्ड डलहौजी यांच्या काळामध्ये जे आहे थोडक्यामध्ये हे संपूर्ण सुविधा जी आहे भारतामध्ये सुरू करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना आधुनिक भारताचा निर्माता असं थोडक्यात म्हटलं जातं. त्यानंतरचा पुढील चौथा प्रश्न असा आहे, लंघन करणे या शब्दाचा वाक्यप्रचार कोणता, काय जे की काय होणार असेल? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की ए, जे की उपोषण करणे असं जे आहे थोडक्यात याचा अर्थ होतो. त्यानंतरचा पुढील आपला पाचवा प्रश्न, शेलारखिंड ही ऐतिहासिक कादंबरी कोणी लिहिली आहे? शेलारखिंड, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की बाबासाहेब पुरंदरे यांची जी आहे थोडक्यामध्ये ही कादंबरी आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला सहावा, डॅश ही गंगेची सर्वात मोठी वितरिका आहे. तर गंगेची सर्वात मोठी वितरिका, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की हुगळी ही जी आहे गंगेची सर्वात मोठी वितरिका आहे.
त्यानंतरचा प्रश्न आपला सातवा, खापरखेडा एकलहरे हे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की महाराष्ट्र या राज्यात म्हणजेच की आपल्या राज्यामध्ये हे विद्युत प्रकल्प आहे. त्यानंतर प्रश्न आठवा, लिमोनाइट हेमेटाइट हे डॅशचे प्रकार आहेत, कशाचे प्रकार आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की लोह खनिजाचे प्रकार आहेत. त्यानंतरचा प्रश्न आपला नववा असा आहे, जमिनीची धूप होण्याचे मुख्य कारण कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की जंगलतोड हे जे आहे जमिनीची धूप होण्याचं मुख्य कारण आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला दहावा, कोयना नदीवर बांधण्यात आलेल्या धरणाचा जलाशय खालीलपैकी काय म्हणून ओळखला जाते? तर याचे जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये डब, जे की शिवाजी सागर म्हणून जे आहे थोडक्यामध्ये हे ओळखलं जातं. ऑप्शन नंबर ड ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न 11वा, स्वराज्य पक्षाच्या स्थापनेस कोणाचा पुढाकार होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की CR Das यांचा जो आहे थोडक्यामध्ये पुढाकार होता. ऑप्शन ड ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न 12वा, रशियन राज्यक्रांती केव्हा झाली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की क म्हणजेच की सी, 1917ला थोडक्यामध्ये रशियन राज्यक्रांती झालेली आहे. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही samaj kalyan vibhag bharti 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले अतिसंभाव्य टेस्ट आणि नोट्स जर मित्रांनो तुम्ही घेतले नसाल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळवून घ्या. त्यांची ऑफिशियली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण TCS pattern आधारित सर्व काही मित्रांनो 100% अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही 400 किंवा 500 रुपये देऊन बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला मार्केटमधले कोणतेही 2000 3000ची कोचिंग किंवा मित्रांनो कोर्सेस घेण्याची आवश्यकता पडणार नाही. याद्वारे मित्रांनो तुम्हाला 100% तुमचा अभ्यासक्रम कव्हर होणार असेल, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व विषय मित्रांनो 100% पद्धतीनं परीक्षा पास करण्यासाठी कव्हर होऊन जाणारे असतील. ज्यामध्ये मित्रांनो आपण गट क संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपण सर्व काही यामध्ये टेस्ट सिरीज व आपले मित्रांनो ई बुक जे की इन्क्लूड केलेले आहे, जे की तुमच्या अभ्यासासाठी 100% फायदेशीर आहे. ज्यामध्ये TCSच्या आतापर्यंतच्या महत्त्वाचे प्रश्न, जे की TCSने आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम घेतल्या आहेत त्यामधले जे काही रिपीटेड क्वेश्चन होऊ शकतात ते आपण सर्व काही यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्यासोबतच 100 प्रश्न 200 गुणाचे अशी आपण संपूर्ण काही आपली सविस्तर टेस्ट सिरीज मित्रांनो आपण यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. तर तुम्ही त्याचा सराव केला तर परीक्षेमध्ये 100% तुम्हाला त्याचा फायदा होणार असेल आणि कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी यामध्ये तुमची होणारी असेल. तुम्हाला कोणतंही इतरत्र मार्केटमधलं बुक्स किंवा कोर्सेस लावून वेळ वाया घालण्याची गरज नाही मित्रांनो. सर्व काही एकाच ठिकाणी तुम्हाला 100% अभ्यासाची तयारी करण्यासाठी येथे मिळून जाणार असेल. जर मित्रांनो तुम्हाला मिळवायचं असेल तर आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी आताच कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्याशी लिंक दिलेली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही स्टडी मटेरियल सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच मिळून व चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो हे 100% अतिसंभव प्रश्न आहेत, तुमच्या परीक्षेमध्ये 100% विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या गोष्टीमध्ये अजिबात मित्रांनो निष्काळजीपणा करू नका, लगेचच्या लगेच घेऊन चांगल्या व उत्तम तयारी लागा मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना खरेदी करायचं आहे मित्रांनो त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, अन्यथा मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट नाही केलं तरी चालणार असेल. आणि किंमत देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर ज्यांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी 100% कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या आणि चांगल्या उत्तम तयारीला आज क्षणापासून लागू शकता.
मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं संपूर्ण काही समाज कल्याण पदभरतीसाठी असलेले टेस्ट सिरीज व नोट्स घेतल्या नसाल तर वेळ न वाया घालवता लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्ही त्याचं वाचन केलं तर मित्रांनो 100% कॉन्फिडन्स पद्धतीने तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले गुण मिळण्यासाठी ते तुम्हाला अतिशय खूप फायदेशीर ठरणार असेल, कारण का त्यामध्ये आपण परिपूर्ण TCS pattern आधारित समाज कल्याणचा A to Z अभ्यासक्रम आपण तुम्हाला कव्हर करून दिलेला आहे, ज्यामध्ये सर्वांसाठी 10 टेस्ट सिरीज आहे. तो तुम्हाला वाचनासाठी आपण नोट्स म्हणजेच की ई बुक देखील त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. तर ज्यांना कुणाला येणाऱ्या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवून घेऊन हे पद आपण गाठवायचं असेल त्यांनी नक्की आपल्या सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. लिंक त्यांची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न 13वा आपला, देशाच्या फाळणीची योजना कोणी तयार केली होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, माउंट बॅटन यांनी जे आहे देशाच्या फाळणीची थोडक्यामध्ये योजना तयार केलेली होती. त्यानंतरचा 14वा प्रश्न, लोहित पेशी मानवाच्या डॅशमध्ये निर्माण होतात, कशामध्ये निर्माण होतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की अस्थिमज्जेत म्हणजे थोडक्यामध्ये हे जे आहे निर्माण होतात. ऑप्शन ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न 15वा, हरियाणातील गुरगाव हा जिल्हा सध्या कोणत्या नावाने ओळखला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की गुरुग्राम या नावाने जे आहे थोडक्यात ओळखला जातो. त्यानंतर 16वा प्रश्न, महाराष्ट्रातील हरिहरेश्वर कशासाठी प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की समुद्रकिनारा यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की 17वा असा आहे, कोणती खाडी महाराष्ट्र राज्याचे व कोकण किनारपट्टीचे अगदी दक्षिणेकडील टोक होय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की तेरेखोल हे जे आहे दक्षिणेकडील टोक होय. त्यानंतर 18वा प्रश्न, डॅश ही आदिवासी जमात मेळघाट डोंगररांगामध्ये बहुसंख्येने राहते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, जे की कोकरू. त्यानंतरचा प्रश्न 19वा आपला, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा लागून आहे? तर हा तर प्रश्न तुम्हाला 100% येण्याची दाट संभाव्यता आहे, कारण का महाराष्ट्र राज्याला कोणकोणत्या राज्याची सीमा लागून आहेत हे तुम्हाला माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. कारण का परीक्षेमध्ये तुम्हाला या संदर्भात जोड्या लावा किंवा चढता क्रम लावा किंवा क्रमवारीनुसार निवडा असा प्रश्न तुम्हाला थोडक्यात कन्फ्युजिंग करणारा विचारला जाऊ शकतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, म्हणजे की वरीलपैकी सर्व, ज्यामध्ये गुजरात, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड हे सर्व जे आहेत महाराष्ट्र राज्याला जे की सीमा लागून आहे सर्व राज्यांच्या. त्यानंतरचा प्रश्न आपला 20वा, खरोसा लेणी पुढीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर डी, जे की औसा या तालुक्यामध्ये ही जी आहे थोडक्यात आहे.
त्यानंतरचा प्रश्न आपला 21वा, चांदोली धरणाचा जलाशय काय म्हणतात याला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की वसंत सागर असं जे आहे त्याला म्हटलं जातं. त्यानंतर प्रश्न 22वा, नागपूर हे शहर डॅश नदीवर वसलेलं आहे, तर कोण्या? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की नाग नदीवर वसलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपले नोट्स वगैरे रेफर केला त्यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची त्या ठिकाणी आपल्याला माहिती दिलेली आहे. सर्व आपण जीकेचे नोट्स त्यामध्ये कव्हर केले आहे, ज्यामध्ये नद्या वगैरे किंवा जनगणना हे सर्व टॉपिक आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहे, ज्याद्वारे तुमचा 100% अभ्यास हा कव्हर होणारा असेल. त्यानंतर प्रश्न 23वा आपला, कर्नल बहादूर हे कोणत्या प्रसिद्ध मराठी जे की लेखकाचे टोपण नाव होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की व्यंकटेश माडगुळकर यांचं जे आहे टोपण नाव होतं. त्यानंतरचा प्रश्न आपला 24वा, कुमार संभव पुढीलपैकी कोणत्या कवीने लिहिले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की कालिदास यांनी जे आहे जे की लिहिलेलं आहे. त्यानंतर 25वा प्रश्न, राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर राज्य विधिमंडळाचे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की विधान परिषद हे जे आहे वरिष्ठ सभागृह आहे. त्यानंतरचा 26वा प्रश्न, महाराष्ट्र शासनाने डॅश यांच्या अध्यक्षतेखाली लोकशाही विकेंद्रीकरण समिती नेमली. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जे की वसंतराव नाईक यांच्या जे आहे अध्यक्षतेखाली. त्यानंतर 27वा प्रश्न, ध्रुव अणुभट्टी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की मुंबई या ठिकाणी आहे. त्यानंतर 28वा प्रश्न, 1907च्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की सी, रास बिहारी घोष हे जे आहे ते होते. त्यानंतरचा प्रश्न आपला 29वा, गुप्त काळात सोन्याच्या नाण्याला डॅश म्हणून ओळखले जात असे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की दिनार म्हणून जे असं ओळखलं जात असे. त्यानंतर प्रश्न 30वा, जिल्हा आमसभेचे अध्यक्ष कोण असतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की पालकमंत्री हे जे आहे जे की असतात अध्यक्ष. त्यानंतर 31वा प्रश्न, लोकमान्य टिळकांनी मांडलेल्या जे की मंडेलच्या तुरुंगात कोणता ग्रंथ लिहिला? जो मंडेलचा तुरुंग होता ज्यावेळेस लोकमान्य टिळकांना त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की गीता रहस्य हा जो आहे त्यांनी ग्रंथ लिहिला. त्यानंतर प्रश्न 32वा, खालीलपैकी कोणास जगाचे छप्पर म्हणून संबोधले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की तिबेटचे पठार याला. त्यानंतर प्रश्न 33वा, इजिप्तची राजधानी कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की कैरो ही जी आहे इजिप्तची राजधानी आहे. त्यानंतर प्रश्न 34वा आपला, कर्नाटकातील कंबाला ही शर्यत कोणत्या प्राण्याशी संबंधित आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, जे की म्हैस या प्राण्याशी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न 35वा आपला, महाराष्ट्रात कोणाच्या नावाने आपला दवाखाना ही योजना सुरू करण्यात जे की आलेली आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की बाळासाहेब ठाकरे. त्यानंतरचा प्रश्न आपला 36वा, धुळे नागपूर कोलकाता महामार्ग हा कोणता आशियाई महामार्ग आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, जे की AH 46 हा जो आहे आशियाई महामार्ग आहे, धुळे नागपूर कोलकाता.
त्यानंतर आपला 37वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय जलदिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की 22 मार्च रोजी हा साजरा केला जातो. त्यानंतर प्रश्न 38वा, 1936मध्ये फैजपूर येथे भरलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की पंडित जवाहरलाल नेहरू हे जे आहे ते होते. त्यानंतरचा आपला 39वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय उद्यानात कस्तुरी हरिण प्रकल्प 1972 साली सुरू करण्यात आला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात क, जे की केदारनाथ राष्ट्रीय उद्यान. त्यानंतरचा प्रश्न आपला 40वा, भारताचे कायदा आणि न्यायमंत्री कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की क अर्जुन राम मेघवाल हे आहेत. त्यानंतरचा आपला प्रश्न 41वा, खालीलपैकी कोण पेशवा नव्हता यापैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की सदाशिवराव भाऊ हे जे आहे थोडक्यात पेशवा नव्हता. त्यानंतरचा प्रश्न आपला 42वा, नागरी सेवा दिन म्हणजेच की सिव्हिल सर्व्हिस डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की 21 एप्रिलला हा साजरा केला जातो. त्यानंतर 43वा प्रश्न आपला, कोसबाड्याच्या टेकडीवरून हा ग्रंथ जो आहे जो की कोणी लिहिला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की अनुताई वाघ यांनी जो आहे तो लिहिलेला आहे. त्यानंतर प्रश्न 44वा, उदय योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की विद्युत क्षेत्राशी ही योजना आहे. त्यानंतर प्रश्न 45वा, मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की परभणी या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला 46वा, अमृतानुभव या ग्रंथाची रचना कोणी केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की संत ज्ञानेश्वर यांनी जे आहे थोडक्यात केलेली आहे. त्यानंतर आपला 47वा प्रश्न, उज्ज्वल योजना ही भारत सरकारची योजना कशा संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, LPG gas संबंधित आहे. त्यानंतर 48वा प्रश्न, मुंबई नैसर्गिक इतिहास परिषद यांचा लोगो काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की ग्रेट हॉर्नबिल हे जे आहे मुंबई नैसर्गिक इतिहास परिषदेचं लोगो आहे. त्यानंतर आपला 49वा प्रश्न, हिंदी चित्रपटसृष्टीत पंचम या नावाने कोणाला ओळखले जायचे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की राहुल देव बर्मन यांना ओळखले जायचे. त्यानंतर 50वा प्रश्न, T-72 हे कशाचे नाव आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की रणगाड्याचं नाव आहे. तर असे विद्यार्थी मित्रांनो, या भागातले आपले टॉप 50 क्वेश्चन होते जे की आपण पाहिलेले आहेत. तर या प्रकारचे प्रश्न आपण आता इथून भरपूर सारे सराव करणार आहोत. या भागात आपण फक्त 50 पाहिलेले आहेत. या पुढील भागात देखील आपण याहूनही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या कोण्या विद्यार्थी मित्रांना TCS pattern आधारित समाज कल्याण भरतीसाठी 100% अभ्यासक्रम हवा असेल त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.